नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण रोजची तीच तीच आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर मस्त अशी sambhar टाईप ही आमटी करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी अर्धा वाटी मुगाची डाळ आणि अर्धा वाटी तुरीची डाळ कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे आणि इथे 3 शिट्ट्या दिल्या होत्या कुकरच्या. 3 शिट्ट्यामध्ये ही डाळ मऊसूत अशी शिजते. मुगाची डाळ घातल्यामुळे थोडीशी डाळ दाटसर अशी होते, त्यामुळे याच्यामध्ये तुरीची डाळ आणि मुगाची डाळ एकत्र मी केली आहे. विस्करच्या साहाय्याने चांगली घोटून घ्यायची आणि एकसंध एकजीव अशी करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत चिरून, कांदा, बटाटा, त्यानंतर इथे मी शेवग्याच्या शेंगा, टोमॅटो आणि वांगी घेतलेत आणि कढीपत्त्याची काही पानं घेतलेली आहेत. कढई गॅसवरती गरम करून घेतली, त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मोहरी घातली अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा घातलेले आहेत आणि त्यानंतर याच्यामध्ये इथे मी मेथीदाणा घातलेला आहे एक पाव चमचा आणि मोहरी चांगली तडतडायला लागली आहे, जिरे पण चांगले फुललेले आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घातलीत. कढीपत्ता थोडासा जास्त घालायचा म्हणजे टेस्ट ना खूप छान येते. त्यानंतर उभटसर चिरलेला ह्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे आणि कांदा तेलामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे कांदा इथे तेलावरती हलकासा परतवून घेतलेला आहे मी. त्यानंतर इथे आपण ज्या शेवग्याच्या शेंगा घेतल्यात ना त्या घालायच्या आहेत, त्याही याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर ह्याच्यामध्ये चिरलेली वांगी घातलेली आहेत आणि त्याचबरोबर बटाटे घातलेत. बटाटे पण मी इथे सालं काढून ना चौकोनी असे काप करून घेतलेले आहेत. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटला आपल्याला टोमॅटो घालायचा आहे, कारण टोमॅटो लगेच शिजतो. आता सगळ्यात शेवटला इथे मी टोमॅटो घातलेला आहे आणि सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्याच्यापुरतंच फक्त मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं की भाज्या लवकर शिजतात, मिठामुळे पाणी सुटतं, त्यामुळे भाज्या खाली लागत नाहीत किंवा फोडणीमध्ये करपत नाहीत. सगळं पुन्हा मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेतलं आहे. वरती झाकण ठेवून आपण ह्या भाज्या शिजवून घेणार आहोत. आता याच्यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे. 3 ते 4 मिनटं मी चांगली वाफ येऊ दिली होती. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा धना जिरा पावडर घातली आहे, 1.5 चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर 2 चमचे इथे मी sambhar मसाला घातलेला आहे. कुठल्याही ब्रँडचा तुम्ही इथे sambhar मसाला घालू शकता. एक अर्धा चमचा याच्यामध्ये हळद घातलेली आहे आणि एक पाव चमचा होईल एवढा हिंग घातलेला आहे. हिंग जरूर घाला म्हणजे टेस्ट खूप छान येते. हा मसाला ना व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. एखाद मिनिटभर मी हा मसाला परतवून घेतलेला आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे. पाणी कोमट घालायचं म्हणजे की नाही तवंग छान येतो आमटीला आणि या भाज्या आहेत ना या लवकर शिजतात.
आता व्यवस्थित आता हे मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. पाणी घातल्यामुळे काय होतं की मसाला आपला खाली लागत नाही किंवा करपतसुद्धा नाही. झाकण ठेवून पुन्हा एक 2 ते 3 मिनटं वाफवून घेतलं आहे, म्हणजे मसाला चांगला शिजतो. आता तुम्ही बघू शकता मस्त व्यवस्थित मसाला पण शिजलेला आहे आणि ह्या शेवग्याच्या शेंगा जरा शिजायला वेळ लागतो, त्यामुळे त्या पण व्यवस्थित मऊसूत असा होतात. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जी घोटलेली डाळ आहे ना शिजवलेली ती सगळी घालायची. आता या घोटलेल्या डाळीमध्ये मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ घेतलेली. बऱ्याच वेळा काय होतं, नुसत्या तुरीच्या डाळीची आमटी आपण केली ना तर बऱ्याच वेळा ॲसिडिटीचा त्रास होतो, त्यामुळे अर्धी मुगाची डाळ आणि अर्धी तुरीची डाळ घातल्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली डाळ आहे ना, आमटी ना, ती दाटसर अशी होते. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आपण भाज्यांपुरतं मगाशी मीठ घातलेलं, आता आमटीपुरतं पूर्ण मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि त्याचबरोबर इथे मी चिंच भिजत टाकली होती, त्या चिंचेचा इथे कोळ घातलेला आहे आणि गुळाचा एक खडा घातलेला आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत आमटीमध्ये. चिंच जेवढी घेतली त्याच्यापेक्षा दुप्पट थोडासा गूळ घ्यायचा आहे. चिंच गूळ घातल्यामुळे आमटीला मस्त अशी टेस्ट येते. वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आणि आता ही आमटी आहे की ना एक 10 मिनटं चांगली खळखळ अशी उकळू द्यायची आहे. ही चांगली उकळली ना की याच्यामध्ये आपण जे तिखट घातलं आहे, मसाला घातला आहे, ह्याची टेस्ट ना ह्या आमटीला खूप छान येते. चिंच गुळाची चव पूर्णपणे आमटीमध्ये उतरते. आता एक 10 मिनटं मी ही आमटी मस्त अशी उकळून घेतलेली आहे. तुम्हाला जर माझे हे recipe चे व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्ही यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि Subscribe करा आणि फेसबुकवर माझा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. एक 10 मिनटं ही आमटी चांगली खळाखळा उकळून घेतलेली आहे. मस्त आपली ही sambhar टाईप आमटी इथे तयार झालेली आहे. तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता, अप्रतिम लागते. रोजची तीच तीच आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही जरा वेगळ्या पद्धतीची sambhar टाईप आमटी नक्की करून बघा.